ज्येष्ठ नेते eknath khadse आणि जलसंपदा मंत्री girish mahajan या दोघांमध्ये विस्तव जात नाही. हे उभा महाराष्ट्र कायमच बघत आलाय. त्यातून दोघेही एकमेकांवरती वार करायची कुठलीच संधी सोडत नाही. जामनेरमधील प्रफुल्ल लोढा याला हनी ट्रॅप बलात्काराचा गुन्ह्यात अटक झाली आहे. लोढा हा जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांचा जवळचा, त्यामुळे मंत्री महाजनांना कोंडीत पकडण्याची आयती संधी एकनाथ खडसेंना मिळाली आहे. त्यांनी गिरीश महाजनांना यावरून घेरले. तसं खडसेंमुळे बॅकफुटवरती गेल्यावर girish mahajan दरवेळेस एक हुकमाचा पत्ता टाकतात. त्यातून ते खडसेंची दुखरी नस पकडतात. ही दुखरी नस नेमकी आहे तरी कोणती, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. ही दुखरी नस दुसरे तिसरे काही नसून निखिल खडसे यांच्या मृत्यूची आहे. हा विषय आल्यानंतर eknath khadse हे प्रचंड दुःखी होतात. निखिल हे नाथाभाऊ म्हणजे eknath khadse यांचा एकुलता एक मुलगा होता, तोही राजकारणात आलेला. जळगाव जिल्हा परिषदेवरती सदस्य म्हणून निवडून आलेले, पण दोन हजार नऊ मध्ये विधान परिषदेत निवडणुकीत अपक्ष उमेदवार मनीष जैन यांच्याकडून निखिल खडसे हे पराभूत होतात. हा खडसे कुटुंबाला सर्वात मोठा झटका असतो. त्यानंतरही निखिल खडसे हे भाजपचे पदाधिकारी म्हणून राजकारणात सक्रिय होते. परंतु एक मे दोन हजार तेरा रोजी निखिल खडसे हे मुक्ताईनगर येथील बंगल्यात स्वतःजवळील रिव्हॉल्व्हरमधून गोळ्या झाडून आत्महत्या करतात. त्यावेळी घरात त्यांची आई मंदाताई, पत्नी रक्षा खडसेही असतात. त्यावेळी eknath khadse हे जळगावला कार्यकर्त्याच्या लग्नाला गेलेले होते. निखिल खडसेंनी डोक्यात गोळी मारून घेतल्याने त्यांचा मृत्यू होतो. मृत्यूपूर्वी कुठलीही सुसाईड नोट त्यांनी ठेवलेली नसते. निखिल खडसे यांच्या आत्महत्येची वेगवेगळी कारणे सांगितली जातात. त्यात एक राजकारणात आलेले अपयश आणि दुसरे मान व पाठदुखीने त्रस्त असल्याने त्यांनी जीवन संपविल्याचे देखील बोलले जाते. निखिल खडसेंचा मृत्यू होऊन एक तप उलटलंय, पण खडसे आणि महाजन यांच्यात राजकीय वादात निखिल खडसेंचे नाव हे सातत्याने येते. जेव्हा खडसे हे वरचढ ठरायला लागतात तेव्हा महाजन हे थेट निखिल खडसे यांचा विषय काढून नाथाभाऊंना घेरतात. हनी ट्रॅप प्रकरणात एकच मंत्री का बोलत आहेत, त्यांचा काय संबंध आहे, त्यामुळे या प्रकरणाची एस आय टी चौकशी करायला हवी अशी मागणी खडसेंनी केली आहे. त्यावरून मंत्री girish mahajan प्रचंड संतापलेत. त्यांनी प्रफुल्ल लोढा आणि खडसे यांच्याबरोबर फोटो देखील फेसबुकवर टाकलेत. प्रफुल्ल ओझा हा सर्वपक्षीय नेता, चौकशी करायची असेल तर मग निखिल खडसे मृत्यू प्रकरणाचीही चौकशी करायची का, असा प्रश्न महाजनांनी उपस्थित केलाय. त्यावर खडसेंनी देखील प्रत्युत्तर दिले. तू मोठा नेता आहेस तर थेट सीबीआय चौकशी कर, असे खडसे म्हणाले. माझा एकुलता एक मुलगा गेला, महाजनला मुलगा नाही, त्याला माझे दुःख काय हे कळणार नाही, हे म्हणतच खडसे भावूक झाले. दोघांचे राजकीय वाद वैर असले तरी दोघांनी आपापल्या घरातील मुलाबाळांचा विषय काढून राजकीय पोळी भाजू नये असे आम्हाला वाटते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.